तेच म्हणतो ना, 350 ते 370 पर्यंत एक्झिट पोलचं ऑन अन ॲव्हरेज पकडून आणि आतापर्यंत लक्षात आले, जी पार्टी लिडिंग आहे, एक्झिट पोलमध्ये जेवढं दाखवतं त्यापेक्षा जास्तच येत आहे.
बरोबर. नक्कीच.
काय म्हणतात, एक्झिट पोल ते जे होते त्याच्यापेक्षा जास्त नाही राहणार.
आम्ही तर 370 पर्यंत दिलेलं आहे ऑलमोस्ट नेटवर्क 18.
म्हणजे 400 पार होऊ पण शकतं.
100%. आणि नेटवर्क 18चा जो सर्वे होता की 85 सगळेच एक्झिट पोल एकदम ह्याच्यात आलेले आहे महायुतीच्या बाबतीत आणि NDAच्या बाबतीमध्ये.
सर्वच जवळपास.
मला वाटतं याच्याही पलीकडचे निकाल असतील कदाचित काही ठिकाणी, काही ठिकाणी 19-20.
बाबासाहेब, काय सांगाल? एक्झिट पोल समोर आलेला आहे आणि आपण आघाडीवर अशा पद्धतीचे एक्झिट पोल आहे.
आपण सगळ्यांनी बघितलं, भारतातल्या सगळ्या चॅनेल्सने एक्झिट पोलमध्ये मॅन्डेट जो लोकांचा आलाय समोर की मोदी साहेबांची हॅट्रिक होते. मोदी साहेबांचं जे ब्रीद वाक्य होतं, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, आणि गेल्या 10 वर्षापासून जी सर्वांगीण प्रगती या देशाची झाली आणि भारत एक आर्थिक महासत्ता म्हणून उदयास येते आणि त्याच्यामुळे जनतेने मोदी साहेबांना आशीर्वाद दिला आणि म्हणून सगळ्या चॅनल्सवाल्यांनी मोदी सरकार फिर से एक बार या पद्धतीने मोठ्या प्रमाणात मॅन्डेट मिळालाय. त्याच्यामुळे DHULE Lok Sabha मतदारसंघातील लोकांनी ठरवलं की मोदी साहेबांना पुन्हा प्रधानमंत्री करायचे आणि तो एक्झिट पोल आपल्या समोर आलेला आहे. आपल्या सगळ्यांचा मी आभारी आहे.
राज्यामध्ये महायुतीला 25 जागा दाखवत आहे आणि महाविकास आघाडीला 24 जागा दाखवण्यात आलेल्या आहेत.
फक्त एकच चॅनल दाखवत आहे, बाकीचे उरलेले महायुतीला सगळ्यात जास्त दाखवत आहेत. एका चॅनलमध्ये महायुतीला 32 दिलेले आहेत. त्याच्यामुळे एका चॅनलने सांगितलं ते ग्राह्य धरण्यात मला वाटतं की फारसं काही योग्य राहणार नाही.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.